ते मीटिंगला नाहीत कर्मचारी काय?
आमची परी लाडू बनवते.
आले होते ते. मला बाबा कसं आहे काय आहे?
इकडे बघ बेटा. दाखव तुझा लाडू.
चांगलं म्हटलं असं व्यवस्थित.
वाव.
बोललो ठीक आहे. मग मला जेवायला आण बोलतात.
काय करते तू?
लाडू बनवते बाप्पासाठी.
गुड्डूला सांग जेवायला दे म्हणलं ठीक आहे मागवतो साहेब.
अजून कोणा कोणाला देणार?
एक दोन तीन चार
हो.
ओके.
हम्म.
आबाला?
पाच. आम्हाला पण.
हां हां.
आता मला ना करायचं आहे ना म्हणून.
बरोबर.
म्हणून ते करायला.
ठीक आहे. काय करायचं आहे
लाडू लाडू बनवायचे म्हणून लाडू.
हम्म. त्या गाववाल्यांना चांगला ओळखतो मी म्हणून मी यांच्याशी बरोबर राहतो.
आमचं घर ते काय?
काय?
इथे आमचं घर तिथे.
बरोबर टायमावर उत्तर द्या तसं उत्तर देतो का नाही तुम्ही बघता ना.
हो का?
मी नडून बसतो कधी पण.
झाले बनवून लाडू?
हा आता थोडं राहिलंय ना एकच चिटकलंय. आई देखो.
हां मी असंच राहतो. मी टायमावरती उत्तर दिलं का
ज्यांना आई म्हणतात.
कोणाला? यांना का?
हम्म.
ठीक आहे.
फोटो काढते त्यांच्या पहिले.
त्यांचा फोटो काढू? ठीक आहे काढला. अरे बापरे बापरे. छान आहे आई परीची.
मी आता हे गरम करून आणते.
तुझं नाव सांग बेटा पूर्ण.
BHOOMI MUKUL SHEWALE.
काय? रिटर्न सांग.
BHOOMI MUKUL SHEWALE.
ओके. लाडू दाखव सगळ्यांना. बस इथे इथे बस.
लाडू घ्या लाडू. लाडू घ्यायचा का? द्या. घेतला.
नको मला. असा लाडू दाखव.
थांब मी इथं बसते.
हम्म.